नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, या गुरुपुष्यामृत योगा दिवशी करायच्या काही सेवा आणि उपाय याविषयी जाणून घेणार आहोत. गुरुपुष्यामृत योग हे आपण दिनदर्शिकेमध्ये नेहमीच बघतो, पण आपल्याला सहसा कळत नाही की हा गुरुपुष्यामृत योग काय आहे, काय असते या दिवशी. तर आज आपण या गुरुपुष्यामृत योगाबद्दल थोडक्यात महत्त्व जाणून घेणार आहोत. गुरुपुष्यामृत योग वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा गुरुपुष्यामृत योग असतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा संबोधला जातो. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास सफलता प्राप्त होते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेले जप, तप, ध्यान, दान, धर्म फार मोठे फळ देणारे असतात. जर आपणास नेहमीच कुठल्याही कार्यात अपयश येत असेल, जसे की नोकरी, व्यवसाय, घरातील काही कार्य, काही बंद झालेले कार्य सुरू करायचे असेल तर आपणास गुरुपुष्यामृत योग हा लाभदायक ठरू शकतो. गुरुपुष्यामृत योग हा फार कमी वेळा येतो, कारण की जेव्हाही गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा गुरुवारी गुरुपुष्यामृत योग हा बनत असतो. या शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी, नवीन घर, घराचे बांधकाम, वाहन घेणे हे कार्य करू शकता. गुरुवारी कुठलेही शुभ कार्य करणे फार चांगले असते. आपल्याला कुठल्याही कार्यात यश हे मिळू शकते. जेव्हा गुरुवार व पुष्य नक्षत्र एकत्र येतात तेव्हा अत्यंत शुभ फल देणारा अमृत योग तयार होतो. आपण या दिवसाचा फायदा घेऊ शकतो. आपणास लग्नाचा बस्ता फाडायचा आहे तर हा चांगला योग आहे. एखादा व्यक्ती साधक असेल तर त्याच्याकरिता देखील हा चांगला दिवस असतो. ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा, प्रसन्न करण्याचा दिवस. ज्यांना या गुरुपुष्यामृत योग बद्दल माहिती आहे असे जाणकार या दिवशी माता महालक्ष्मीची साधना करतात. या दिवशी कुठलीही साधना केल्यास चांगले फळ प्राप्त होतात. याच गुरुपुष्यामृत योगाच्या मुहूर्तावर जाणकार माता महालक्ष्मीचे आवाहन करतात व सुख समृद्धी प्राप्त करतात. कोणीही व्यक्ती आपल्या उद्देशात व कार्यात यश मिळवायचे असल्यास गुरुपुष्यामृत योगाला आपल्या इष्टदेवाची पूजा, अर्चना व प्रार्थना केल्यास त्याला नक्कीच त्याच्या कार्यात व उद्देशात यश मिळते. गुरुपुष्यामृत योग हा पूजा, अर्चना, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता उत्तम व यश देणार आहे.
गुरुपुष्यामृत योगामुळे यश वृद्धिंगत होते. नेहमीच अपयशी होणारा व्यक्ती असेल तर काही उपाय करून गुरुपुष्यामृत योगात ही अडचण दूर होऊ शकते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा सर्व कार्यास शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचण्यासाठी गुरुपुष्यामृत योग श्रेष्ठ आहे. आपल्या जीवनात यशाची प्राप्ती करण्यासाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत योग क्वचितच बनतं. ज्या दिवशी गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवारी शुभ कामे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फलदायी योग बनतो. साधकासाठी फायदेशीर गुरुपुष्यामृत योग या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीला पूजन केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की आपल्याला आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असेल तर आपल्या कुलदैवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्रतंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्याच्या जीवनात वृद्धी होते. त्याच्या बढतीमुळेच त्याचे जीवन सुरळीत चालत असते. पण कधी कधी जीवनात दुर्भाग्यात येते आणि अपयश येते. अशा वेळी तांत्रिक कार्य करून माणसाचे दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशाली बनवतात. पुष्य नक्षत्र म्हणजे काय? पुष्यचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. कदाचित हे पुष्य नक्षत्र एखाद्या फुलाचा वाईट प्रकार असू शकतो. पुष्याचे आधीचे नाव तिष्य आहे. त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनापासून निघालेल्या ताज्या दुधासारखे आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा. या नक्षत्रात तीन तारका दिसतात, जे बाणाप्रमाणे दिसून येतात.
या बाणाचं वरचं टोक म्हणजे वरचा तारा पुष्य क्रांतीवर पडतो. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजे मंगळदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. आता आपण पाहूया गुरुपुष्यामृत या दिवशी करायचे काही उपाय. गुरुपुष्यामृत योग आहे या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत. या उपायांनी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या गुरूंना, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना पण प्रसन्न करून घेऊ शकता. या दिवशी लवकर उठून आंघोळ करताना पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्या घराच्या अंगणात हळद आणि गोमूत्र टाकलेले पाणी शिंपडायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या कानाकोपऱ्यात देखील हे पाणी शिंपडायचे आहे. तसेच हा उपाय आपण प्रत्येक गुरुवारी केला तरी चालतो, कारण असे पाणी शिंपडल्याने घरातील आणि घराजवळील परिसरातील नकारात्मकता दूर होते. हे सर्व झाल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसावा. त्यावर गोमूत्र आणि हळद मिश्रणाने स्वस्तिक काढायचे आहे. त्यावर अक्षदा वाहायच्या आहेत. नंतर सर्व घराची साफसफाई करायची. आपल्या घरातील किचन स्वच्छ करून घ्यायचे आहे. किचनमधील भिंतीवर जिथे गॅस ओटा बनवलेला आहे तिथे त्या भिंतीवर तुपाने आणि हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. किचन ओट्यावर तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघराची साफसफाई करायची आणि देवांची पूजा करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. आता आपण पाहूया गुरुपुष्यामृत योग या दिवशी करायच्या सेवा. गुरुपुष्यामृत या दिवशी काय सेवा करायची आहे ते पाहूया. आपल्या त्यानंतर ते नाणे तिजोरीत ठेवायचे आहे, जिथे आपण रोज आपल्या घरात आलेली लक्ष्मी ठेवतो. रोज आपण जिथे पैसे ठेवतो तेथे ते नाणे ठेवावे. हे कुंकुमार्चन केलेले कुंकू दररोज आपल्या कपाळी लावायचे आहे. असे केल्याने खूप छान अनुभव येतो. गुरूंची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत 11 माळी जप करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदैवतेची सेवा करायची आहे. ओम कुलदेवताय नमः असा जप करायचा आहे. असा जप करता एक जपमाळ करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा म्हणायचे आहे. कनकधारा स्तोत्रम एकदा म्हणायचं आहे. हे तुम्हाला हे ऐकू शकता आणि म्हणूही शकता. गीतेचा 15वा अध्याय एक वेळा वाचायचा आहे. त्यासोबतच महालक्ष्मी मंत्राची एक जपमाळ करायची आहे. विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नरवानव मंत्र या सर्व मंत्राची देखील एक जपमाळ करायची आहे.
जपमाळ करणे शक्य नसेल तर निदान 11 वेळा तरी एक मंत्र म्हणायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र पण पठण करायचे आहे. त्यामध्ये शंखनाद करायचा आहे. आपल्याकडे जर शंख नसेल तर घंटा वाजवावी. सर्व सेवा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतील. या सर्व सेवा करताना प्रसन्न मन ठेवा आणि आपले मन शुद्ध आणि पवित्र ठेवा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.